नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललोय फिरायला. संध्याकाळी सहा वाजल्यात आणि ढगाचं पण वातावरण एकदम पाण्यासारखं आहे. आता पाणी येण्यासारखं वाटतंय खरं, तरी पण आम्ही संध्याकाळी फिरायला आता निघालेलो आहोत आणि आता आम्ही चाललोय डोंगरावरती फिरायला. तर डोंगरावरती ब बघण्यासारखं बघूया आता काय काय आहे का नाही. तर
चाललोय आता. त्याचबरोबर या वरती अकॅडमीचं ग्राउंड आहे. वातावरण वातावरण म्हणजे असं की निसर्ग वातावरण असं आहे की एकदम आनंद घेण्यासाठी चांगल्यापैकी आहे. लोकांच्या शेती आहेत, ऊस आहे, भुईमुग आहे, नाचणी आहेत. त्यानंतर पक्षीसुद्धा या वातावरणामध्ये आनंद घेत असतात. अकॅडमीमध्ये आता पोहोचणार आहोत. त्याचबरोबर
आम्ही आलोय आता वरती ग्राउंडवरती आणि हे बघा इथं शाळेचं ग्राउंडवरती आहे आणि समोर बघितलं तर असं हे वातावरण इतकं सुंदर वाटतंय का नाही, लय सुंदर वाटतंय आणि एकदम अतिशय एवढं मन रमून जाते इथे आल्यावर, एकदम अतिशय सुंदर आहे बघा हे वातावरण. आणि आता झाले पावसाचं वातावरण, त्याच्यामुळं आम्ही आता चाललोय एका बिल्डिंगमध्ये.
भा भावानो बघा, या जंगलामध्ये जंगल असं आहे की खूप याच्या
तर मित्रांनो आता बघा हे इथं आम्ही वरती आणि खूप चढायला लागतंय. तर बघूया आमचं काय ब पाऊस आला तर जाणं काय वरती होणार नाही, तरी पण जेवढं दावायचा प्रयत्न करतोय तेवढं आमच्याकडून शक्य होईल तेवढं करतोय, कारण की आता खूप वरती आलेलो आहे आम्ही आता. आणि द दम पण भरपूर लागलेला आहे बघा इथं आणि पावसात हे पाय भी.
बघावी. बघा भावानो, आता आम्ही चाललोय आता वरती मंदिर आहे महादेवाचं. चाललोय.
तर मित्रांनो, आम्ही वरती जाऊन आलेलो आहे आणि आता वरती तुम्ही बघितलं असेल मंदिर कसं आहे. आणि तिथं आता सध्या दिवा फक्त लावलेला होता. आम्ही दर्शन घेतलं आणि आता चाललो आहे. आता पाऊस पण आलेला आहे. आता आम्ही परत चाललो आहे आमच्या रूमवरती. चला, ओके, बाय बाय.